मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. यापूर्वी प्रत्येक विधानसभा निवडणूक एकाच विषयावर लढवल्या गेल्या, तरीही प्रश्न न सुटण्याचा जागतिक विक्रम माण आणि खटाव तालुक्याच्या नावावर नोंदवायची वेळ येऊन ठेपली आहे. या पार्श्वभूमीवर सावध होण्याची, सखोल विचार करण्याची आणि अनुभवांचा अर्थ लावण्याची ही वेळ असून कोणाविषयीही व्यक्तिगत आकस, द्वेष न बाळगता केवळ पर्यायी विकास नीतीच्या शक्यता तपासणं असा साधा सरळ हेतू घेऊन आम्ही जनतेशी संवाद करणार आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही तीन माणदेशी पुत्र माण खटाव लोकसंवाद दोन हजार चोवीस हे अभियान राबवत आहोत, असे प्रतिपादन बाळराजे विरकर यांनी केले. माण खटावमधील जनतेशी सुसंवाद करून मतदारसंघाचा विकास आराखडा तयार करण्याच्या या अभियानाचे उद्घाटन येथील श्री सिद्धनाथ मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी किरण खळवे, माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, माजी नगरसेवक अंगुली बनसोडे, जितेंद्र भोकरे, ॲडव्होकेट सतीश जानकर, रणजित कालेकर, गणेश कोळी, मराठा समन्वयक प्रसाद माने, महावीर काळेल, आबाजी ओंबासे, श्री पाटील, सचिन खाडे, दिलीप माळवे, अमर ढोले, बाळासाहेब चव्हाण, सत्यवान काळेल, विशाल काळेल, राजेंद्र गाढवे, योगेश ओंबासे, साईश ओंबासे, वैभव ओंबासे, प्रशांत ओंबासे, बाळासाहेब चव्हाण, गुलाब खताळ, सचिन लाडे, विलास राजगे, सौरभ झिमल, विलास विरकर, पांडुरंग सरक, तायप्पा कोळेकर, दत्तू काळेल, संजय काळेल, पिंटू यादव, हिंदूराव वाघमारे, संतोष तुपे, दादा काळेल, विक्रम काळेल, प्रवीण काळेल, सिद्धनाथ काळेल, विठ्ठल काळेल आदी उपस्थित होते. श्री विरकर पुढे म्हणाले की श्री महेश करचे, डॉक्टर प्रसाद ओंबासे आणि मी स्वतः या तीन जणांच्या संकल्पनेतून हे अभियान माण खटाव विधानसभा मतदारसंघातील गावोगावी भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधून विकास कामाबाबत संकल्पनेची नोंदी घेऊन या विधानसभा मतदारसंघातील प्रश्नांचा अभ्यास करून जनतेच्या लोकसंवादाच्या संकल्पनेतून साकारलेला विकास आराखडा तयार करून जनतेसमोर मांडण्याचा आमचा संकल्प आहे. या उपक्रमात सहभागी झालेले महेश करचे हे कृषी पदवीधर असून ते जांभुळणी तालुका माण गावचे आहेत. महाविद्यालयीन जीवनापासून त्यांनी आपल्या नेतृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. प्रसाद ओंबासे डॉक्टर असून ते वडगाव तालुका माण येथील ते शोषित समाजाच्या चळवळीत सक्रिय असतात. मी स्वतः म्हसवड येथील असून नेहमी सामाजिक क्षेत्रात कार्यरत असतो. माण खटावच्या बाबतीत निवडणुकांचा हंगाम आजवर विचारशक्तीवर पडदा टाकणारा भूलभुलया तयार करणारच राहिला. या पार्श्वभूमीवर सावध होण्याची, सखोल विचार करण्याची आणि अनुभवांचा अर्थ लावण्याची ही वेळ आहे. कोणाविषयी व्यक्तिगत आकस, द्वेष न बाळगता केवळ पर्यायी विकास नीतीच्या शक्यता तपासणं असा साधा सरळ हेतू घेऊन आम्ही जनतेशी संवाद करणार आहोत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.